मानकापूर व परिसरामध्ये रामलल्लाच्या आगमनाची जय्यत तयारी, रामभक्तांच्या उत्साहाला उदान. मात्र रामभक्तांच्या आनंदावर कर्नाटक सरकारने फिरवला वरवंटा. संपूर्ण भारतवासी यांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री रामप्रभूंचे आज बावीस रोजी होणारे आगमन कर्नाटक सरकारच्या डोळ्यात खुपत आहे. आजची रामलल्लाची मिरवणूक कोणीही काढू नये असा फतवा कर्नाटक सरकारने जारी केला असून सगळ्या देशभरात रामभक्तांचा आनंद ओसंडून वाहत असताना कर्नाटकात मात्र प्रभू श्रीरामांच्या मिरवणुकीवर बंदी घातली आहे. संपूर्ण देशभरात भगवा फडफडत असताना कर्नाटकात हिरवी कीड पडलेल्या सरकारला प्रभू रामचंद्रांचं आगमन बघवण असं झालं आहे. आता कर्नाटकातील जनता खवळली असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्याचं उत्तर दिलं जाईल असं मानकापुरातील एका रामभक्त ग्रामपंचायत सदस्याने आपल्या भावना व्यक्त केल्या. आज मानकापूरमध्ये सर्वच मंदिरे दीप, दिवे आणि रोषणाईने सजली आहेत. मानकापूरच्या हनुमान मंदिरामध्ये रामभक्त सचिन सासने या युवकाकडून मंत्रपठण चालू असून आज समस्त महिला भक्तांकडून आंबील कलश मिरवणूक निघणार आहे. हुडा चौकातील पटांगणामध्ये महाप्रसादाची जय्यत तयारी चालू असून श्री आर्गेसर बत्ते इंजिनियर, मानकापूर गावातील ज्येष्ठ आचारी कृष्णा कुंभार, विनायक देसाई, आचारी नाखिल मामा, आचारी मगदुम चावरे दादा यांच्याकडून आज रामलल्ला मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी रामभक्तांना महाप्रसादाचा लाभ व्हावा या हेतूने रात्रंदिवस कष्ट करत आहे. रामलल्लाची मिरवणूक काढता यावी यासाठी मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे आणि युनुस मुल्ला यांनी अथक प्रयत्न केले असून भगवा द्वेष भरलेल्या कर्नाटक सरकारच्या अधिकाऱ्यांनी रामलल्लाची मिरवणूक काढण्यास नकार घंटा वाजवली. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये कर्नाटकच्या या काँग्रेस सरकारला संपूर्ण कर्नाटकातील रामभक्तांचा तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही असे एका रामभक्ताने बोलून दाखवले. या रामलल्ला बातमीची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार मानकापूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.